आमचे घरं बिरं वाहून गेले, कपडा लता वाहून गेला, गॅस बीस सारे वाहून गेले. आम्ही मागून आणून खाऊ राहिलो आता. आमचं जेवण पण बंद केलं. टँकर उभं करेल होतं ते पण गेलं, आणून नाही राहिले. आम्ही काय करायचं?
प्रशासनाकडून तुम्हाला किती दिवस सुरुवातीला जेवण देण्यात आलं?
आम्हाला किती 4 का 3-4 दिवस घे आलं आम्हाला.
त्याच्यानंतर?
नंतर काहीच नाही. मग आम्ही इकून इकून आणून खाऊ राहिलो. भातान गोडच्या भाता काही काही आणून खातोय मागून आम्ही.
काहीच नाही, फक्त आम्ही अंगावरच्या कपड्यावर बाहेर नाही गेले. माझं पुरं घर पाण्यात वाहून जायला, तर आम्ही भीक मागून आणून खाऊ राहिलो. कॉलनीत जातो भाकरी कालन मागून. आता मी बंगार याचायला जाते, ते बाया ओळखीचे आहे म्हणून मला देऊ राहिलं.
तुम्हाला इथून जायला कधी म्हणून?
2 दिवस झाले. 2 दिवस त्या दिवशीच आले म्हणजे तुम्ही इथून खाली व्हा. आम्ही जर इथून खाली झालो तर जायचं कुठं? रस्त्यावर राहायचं का आम्ही?
हा, रस्त्यावर राहायचं का तेच पुढे.
का डबल त्या पाण्यामध्ये जायचं जिथं पडलेलं आहे तिथं?
शाळेत जायला ते शनिवारी ते शाळेचे कपडे घालले, त्याच्यावरच बाहेर निघलो. वरतून पाऊस चालू, खाली गुडघ्या एवढं पाणी, त्याच्यामुळे बाहेर निघलो. माझं दप्तर, बूट आणि ते पुस्तक ते सगळंच वाहून गेलं.
27 व 28 सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसानंतर नारंगी सारंगी धरणातून नारंगी सारंगी नदीमध्ये विसर्ग सोडण्यात आला होता. मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडल्याने दत्तनगर परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती, ज्यामुळे अनेक घरे त्या ठिकाणी वाहून गेली. आपण माझ्या मागे बघू शकतात, आपण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालय परिसरात आहोत आणि या ठिकाणी हे जे नागरिक आहेत हे स्थलांतरित नागरिक आहेत. यांची सर्वांची घरे वाहून गेलेली आहे, त्यांचं संसार उपयोगी साधने देखील वाहून गेलेली आहेत. डोक्यावरची छत हरवून गेल्यानंतर आता जवळपास 28 तारखेनंतर आज 5 ऑक्टोबर आहे, 7 ते 8 दिवस झालेले आहेत. नेमकं कसं ते जीवन जगत आहे?
अहो, आमचे घरं बिरं वाहून गेले, कपडा लता वाहून गेला, गॅस बीस सारे वाहून गेले. आम्ही मागून आणून खाऊ राहिलो आता. आमचं जेवण पण बंद केलं. टँकर उभं करेल होतं ते पण गेलं, आणून नाही राहिले. आम्ही काय करायचं? बाटल्याच्या पाण्याच्या बाटल्या कावर विकत प्यायच्या आम्ही? पैसे असले तर पिऊ ना आम्ही. आम्हाला काहीची अवस्था नाही, लता नाही, कपडा नाही, भांडे नाही, कोंडे नाही, काहीच नाही. राहायची सोय नाही आमचीवाली. आज उद्या तुम्ही आम्हाला जर काढून दिलं तर आम्ही परत तिथं जाऊन पडायचं का वाहून जायला?
बरं, तुमचे सगळे घरे वाहून गेलेले, राहणार कुठे इथून गेले?
हा. कुठं राहायचं आम्ही सांगा? राहायची आमची सोयच नाही ना, आम्हाला जागा पण नाही, काहीच नाही. आम्ही तिथं बसेल होतो, आमचं आलं सारं गेलं, आमची काहीची अवस्था नाही आता.
प्रशासनाकडून तुम्हाला किती दिवस सुरुवातीला जेवण देण्यात आलं?
आम्हाला किती 4 का 3-4 दिवस घे आलं आम्हाला.
तीनच दिवस.
त्याच्यानंतर?
नंतर काहीच नाही. मग आम्ही इकून इकून आणून खाऊ राहिलो. भातान गोडच्या भाता काही काही आणून खातोय मागून आम्ही. याला म्हणतो आमचं घर गेलं, आम्हाला पैसा नाही, देता का भाता, देता का पावडे?
शासनाकडून काही मदत भेटली का नंतर काही?
काहीच नाही अजून, काहीच मदत नाही अजून.
काय सांगणार मग, कशी परिस्थिती आता?
भाऊ, माझं पुरं घरदार वाहून गेलं. माझे मुलं शाळेत जात होते, माझ्या मुलाला दप्तर नाही राहिलं, कपडे नाही राहिले, काहीच नाही. आता 8 दिवसापासून माझे मुलं घरीच आहे. आता आम्हाला जेवायला सुगट थाट नाही राहिलेले, काहीच नाही. फक्त आम्ही अंगावरच्या कपड्यावर बाहेर नाही गेले. माझं पुरं घर पाण्यात वाहून जायला. तर आम्ही भीक मागून आणून खाऊ राहिलो. कॉलनीत जातो, भाकरी कालून मागून आत. मी बांगार याचायला जाते, ते बाया ओळखीचे आहे म्हणून मला देऊ राहिले.
बरं, प्रशासनाकडे काय मागणी आहे?
आता एवढंच आम्हाला घर द्या, आमची काय आहे राहायची सोय करा आमचीवाली.
आमची राहायची काहीतरी व्यवस्था करा.
आम्हाला इथून काढून दिलं, आम्ही कुठं जाणार आहे?
आता इथून पण काढून दिलं तर आम्ही जायचं कुठं? आम्हाला सोयच नाही लगे. इथून जर काढून दे तर जायचंच म्हणून राहिलं. इथून काढून द्यायचं काय? इथून आम्ही जर इथून निघलो तर जायचं कुठं?
ते काल आले होते.
रस्त्यावर राहायचं का आम्ही?
कधी म्हणले तुम्हाला इथून जायला? कधी म्हणले?
2 दिवस झाले. 2 दिवस त्या दिवशीच आले म्हणजे तुम्ही इथून खाली व्हा. आम्ही जर इथून खाली झालो तर जायचं कुठं? रस्त्यावर राहायचं का आम्ही?
हा, रस्त्यावर राहायचं का तेच पुढे.
का डबल त्या पाण्यामध्ये जायचं जिथं पडलेलं आहे तिथं?
नक्कीच. तर यासोबत काही मुलं इथे मुलं देखील आहेत. काय सांगशील बाई, या शाळेत जातो का तू?
तोंडाने बोल, बोल का
शाळेत जातो,
शाळेत
हलू.
दप्तर ते सगळं वाहून गेलं म्हणा.
जातो का?
दप्तर ते सगळं वाहून गेलं, कपडे नाही राहिले, बुटन ते सगळं वाहून गेलं,
शाळा बंद करेल म्हणा आता.
शाळा ते सगळं बंद केलं.
तुम्ही नका बोलू. हां, कितवीला आहे तू?
तिसरी.
तिसरीला आहे. बरं, कोणत्या शाळेत जातो तू?
कैलास पाटील.
मोठ्यानं बोल.
आता तुझं शाळेचं दप्तर वगैरे आहे का?
नाही.
हां,
नाही आहे, नाही आहे,
नाही.
कुठं वाहून गेला?
पाण्यात.
मग आता शाळेत जात नाही का? किती दिवसापासून शाळेत जात नाही?
8.
तू रे, तू कितवीला आहे?
5.
पाचवीला आहे. शाळेत जातो का?
हो.
आता जातोय का?
नाही.
किती दिवसापासून?
8-9 दिवस झाले.
हां, पूर आल्यापासून जात नाही का?
हो.
कारण
त्यांचं सगळं
दप्तर
त्यांना काही राहिलंच
वाहूनच
वगैरे तुझं?
नाही तर.
गेलेलं आहे, राहिलंच नाही काही.
दप्तर काहीच नाही राहिले माझे. ते आमच्या शाळेमध्ये शिंदे साहेब आहे ना, शिंदे सर आहे ना, त्यांना मला नवोदयाचं पुस्तक दिलं होतं. मी आता परीक्षामध्ये त्याचं नवोदयाचं पुस्तक दिलं होतं, ते सुद्धा वाहून गेलं. माझं दप्तर शाळेत जायला बी कपडे नाही राहिले. शाळेत जायला ते शनिवारी ते शाळेचे कपडे घाले, त्याच्यावरच बाहेर निघलो. वरतून पाऊस चालू, खाली गुडघ्या एवढं पाणी, त्याच्यामध्ये बाहेर निघलो. माझं दप्तर, बूट आणि ते नवोदयाचं पुस्तक ते सगळंच वाहून गेलं.
तुझी शिक्षणाची आवड आहे ना, पण आता शिकणार कसं?
हो.
तुझं दप्तर आणि ते सगळं वाहून गेलं.
आता फक्त हीच विनंती आहे, तुम्हाला दप्तर, नवोदयाचं पुस्तक आणि बूट आणि ते लवकर भेटावं, कारण की मी शाळेत जाऊ शकतो.
नक्कीच, तर आपण बघू शकतात अशा पद्धतीने यांचा जो निवारा आहे तो देखील वाहून गेलेला आहे. हे लहान मुलं आहेत, त्यांचं शाळेचं दप्तर व अन्य साहित्य देखील वाहून गेलेलं आहे. त्यांचं शैक्षणिक नुकसान तर होतच आहे, मात्र या ठिकाणी असलेले जे स्थलांतरित नागरिक आहेत त्यांना प्रशासनानं हे मंगल कार्यालय खाली करण्यासाठी सांगितलेलं आहे. हे मंगल कार्यालय खाली केल्यावर अद्याप तरी त्यांना प्रशासनाची कुठलीही मदत मिळाली नाही आहे. मग त्यांनी राहायचं कुठं असा प्रश्न त्यांच्या समोर उपस्थित होत आहे.
एकीकडे पुरामध्ये या नागरिकांची घरे संसार उपयोगी साधनांसह वाहून गेली. डोक्याचं छत हरपलेलं असताना सुरुवातीच्या काळात प्रशासनाकडून या नागरिकांना नगरपालिकेच्या मंगल कार्यालयात स्थलांतरित करण्यात आले होते. मात्र आता हे कार्यालय देखील खाली करण्याबाबत प्रशासनाकडून त्यांना सूचना देण्यात आल्या, ज्यामुळे आता राहायचं कुठं असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रशासनाकडून 7 ते 8 दिवस होऊनही या पूरग्रस्तांना दमडीचीही मदत मिळाली नाही. त्यातच प्रशासनाकडून सुरुवातीला केवळ 3 दिवस जेवणाची व्यवस्था करण्यात आली, त्यानंतर जेवण देखील बंद करण्यात आले. आता सध्या हे लोक भिक्षा मागून आपली भूक भागवत आहे. एवढ्या हालाकीच्या परिस्थितीत असताना प्रशासनाने त्यांची कुठलीही व्यवस्था न करता त्यांना रस्त्यावर सोडलं तर या नागरिकांनी काय करावं? या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी त्यांचं शिक्षण कसं करावं? पुरात सगळं शैक्षणिक साहित्य वाहून गेलं. कोण यांना मदत करणार? या नागरिकांना खऱ्या मदतीची गरज आहे. आजकाल थोडी मदत करत रील काढायची प्रथा झाली आहे. सुरुवातीच्या काळात भेटायला येऊन अनेक जण रील काढून गेले. हे रील काढणारे आता गेले कुठे असा प्रश्न सध्या समोर येतोय.